नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी अशी चटपटीत मक्याची भाजी दाखवणार आहे. आता मके तर बाजारात खूप सारे मिळतात, तर आपली ही चटपटीत भाजी खूपच छान लागते मक्याची. तर आता आपली भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि त्यांना एक उकळी काढून घेतलेले आहे दाण्यांना. आपली आजची ही जी मक्याची भाजी आहे ना, जे खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, इतकी टेस्टी बनते. तर आता त्याच्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे मोठ्या साईजचा, एक टोमॅटो, लसूणच्या 5-6 पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 10-12 काजू भिजत घातलेले आहेत. तर आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी तवा तापत ठेवला, कांदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा जो आपला आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. ही आपली जी मक्याची भाजी आहे ना, ती अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता कांदा थोडा भाजला आहे, त्यानंतर आपला जो टोमॅटो आहे तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे काजू ठेवले होते, काजू आधी भिजत घालून ठेवायचे, तर आपले काजूसुद्धा आपल्याला आता घालून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटोचा थोडासा रंग बदलला की काजू घालून घेतलेत आणि ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे ह्याची. जर तुम्हाला लाल तिखट हवं असेल अजून तर तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता वरून, तीसुद्धा आपल्या ग्रेव्हीमध्ये घेऊ शकता, जी कलरवाली मिरची हवी असेल तर. तर आता इथे बघा छान असा रंगसुद्धा बदलला आहे. तर आता आपल्याला हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि बारीक वाटायचे. तर इथे बघा छान अशी ग्रेव्ही मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली जी ग्रेव्ही आहे ती घालून चांगली परतून घ्यायची आहे. आणि आता परतून घेतल्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी लाल तिखट घालून घेतले, त्यानंतर हळद घालून घेतलेली आहे आणि धना जिरा पावडर घातलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले आपले. त्यानंतर आपले जे मक्याचे दाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि ग्रेव्हीमध्ये छान असं त्यांना परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता रस्सा भाजी करणार आहोत आपण मक्याची सुकी भाजीने. तर पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलेलं आहे. तर इथे अजून आपल्याला पाण्याची गरज आहे, कारण आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे पुन्हा पाणी घालून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने ही आपली कॉर्नची भाजी बनवून बघा, खूप छान लागते. तर त्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला भाजीमध्ये जास्त काही न वापरता भाजी बनवायची आहे. तर आता मीठ घातल्यानंतर थोडीशी साखर घातलेली आहे किंचित, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला. तर आपल्याला वरती आता झाकण ठेवायचं आहे, वरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि भाजी चांगली आपली 4-5 मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
ही अशा पद्धतीने भाजी जी आहे ना आपली मक्याची, ती तुम्ही मुलांना देऊन बघा, मुलंसुद्धा फार आवडीने खातील. जे मका खात नाहीत ना ते सुद्धा खूप आवडीने खातील, इतकी टेस्टी बनते ही आपली भाजी. कॉर्न भाकरीसोबत, नानसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. तर इथे बघा भाजी मस्तपैकी आपली तयार झालेली आहे. इथे मी डिशमध्ये काढूनसुद्धा घेतलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवले. खूप छान बनते आपली ही मक्याची भाजी, एकदम हॉटेल टाईप, आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, टिफिनला वगैरे सुद्धा आवडीने घेऊन जातात. तर तुम्हाला आजची ही आपल्या भाजीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.